नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण पाचवे अपूर्णांक त्याचा उदाहरण संग्रह 20 आणि त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, बेरीज करा, बेरीज करायची आहे. कोण आहेत? अपूर्णांक दिलेले आहेत, त्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. तर पहिलं बघा, पहिलं काय दिलेलं आहे, 1/5 अधिक 3/5. पहिलं तर हे लक्षात घ्या की जर आपल्याला अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करायची असेल तर छेद समान असावे लागतात. तर इथे बघा पहिलं दिलेलं आहे काय, असंच लिहू आपण. काय पहिला प्रश्न काय दिलेला आहे, 1/5 अधिक 3/5 दिलेला आहे. जर आपल्याला बेरीज करायची असेल तर छेद समान करावे लागतात, म्हणून इथे दोघांचे पण छेद शेवटी समान आहेत. किती, इथे पण 5 आहे, इथे पण 5 आहे, म्हणून अंशांची काय होते, बेरीज होते. म्हणजेच 1 अधिक 3 बरोबर किती होतात, 1 अधिक 3 केले तर किती होतात, 4, 4/5. म्हणजेच या अपूर्णांकाची बेरीज किती होणार आहे, 4/5 होणार आहे. दुसरा प्रश्न काय, दुसरा प्रश्न आहे 2/7 अधिक 4/7. इथे पण छेद समान आहेत म्हणून आपण काय करू, छेद समान असल्यामुळे छेद एकच घेऊ आणि अंशांची काय करणार, बेरीज करणार. म्हणजेच किती, 2 अधिक 4 होणार. छेद समान असल्यामुळेच आपण बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो कुठे, अपूर्णांकामध्ये. म्हणून किती येणार आहे, 6. 2 अधिक 4 किती होतात, 6, 6/7. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे, 7/12 अधिक किती, 2/12. तर इथे पण आपल्याला काय छेद समान आहेत म्हणून आपण छेद एकदाच लिहू आणि 7/12चा 7 आणि 2/12चा 2 म्हणजेच किती होतोय, 7 आणि 7 अधिक 2 किती होतात, 9, 9/12 होणार आहे. म्हणजेच याचा आपल्याला अपूर्णांक काय भेटणार आहे, बेरीज केली तर 9/12. जर इथे भाग जात असेल तर भाग द्या, इथे 6/7 भाग जात नाही, 4/5 भाग जात नाही, पण इथे जातोय किती, कोणत्या संख्येने, 3ने जातोय, म्हणून या 3ने किती, 3 त्रिक 9 होणार आहे भाग दिला तर, आणि 3 चौक 12 होणार आहे, म्हणजेच किती येणार आहे, 3/4 येणार आहे. उत्तर आपलं फायनल उत्तर किती, 3/4 येईल. चौथा प्रश्न काय दिलेला, 2/9 अधिक 7/9. तर आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची. छेद समान आहेत दोघांचे म्हणून लिहिलं आणि 2 अधिक 7 बरोबर किती होतात, 9 आणि 2 अधिक 7 किती होतात? 9 आणि छेदात किती आहेत? 9 आणि अंशात पण 9 आणि छेदात पण 9 आहे, म्हणून दोघांना पण 9ने भाग जाईल. 9 एके 9, म्हणून उत्तर किती येईल आपलं? 1. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे? 3/15 अधिक 4/15. छेद समान आहे दोघांचे म्हणून लिहून घेऊ आपण छेदात 15 आणि 3 अधिक 4 करू, म्हणजेच किती येणार आहे? 7/15. हे काय आहे आपलं या अपूर्णांकांची बेरीज किती? 7/15. प्रश्न सहावा काय दिलेला आहे? 2/7, 1/7 आणि 3/7. तर आपण डायरेक्ट सहाव्याचं उत्तर लिहू. छेद समान आहे, 7 7 7 आहे म्हणून छेदात 7 लिहिणार. 2 अधिक 1 अधिक 3 करणार, म्हणजेच किती होतात? 2 अधिक 3 1 3 आणि 3 अधिक 3 किती होतात? 6, म्हणजेच किती येणार आहे? 6/7 या सहाव्याचे उत्तर येणार आहे. तसंच आपल्याला सातव्याचं सुद्धा करायचं आहे. सातव्याचं काय आहे? 2/10 अधिक 4/10 अधिक 3/10. अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करण्यासाठी छेद समान असावे लागतात. इथे पण 10 आहेत, इथे पण 10 आहेत, इथे पण 10 आहेत, म्हणून तो आपण एकदाच लिहू. आणि अंशात किती आहे? 2, इथे किती आहे? दुसऱ्याच्या अपूर्णांकात किती आहे अंशात? 4, तिसऱ्याच्या अपूर्णांकात किती आहे? 3, म्हणून 2 अधिक 4 किती होतात? 6, 6 अधिक 3 किती होतात? 9, म्हणजेच किती येणार आहे? 9/10. कोणाचं? या सातव्याचे उत्तर येईल. आठव्याचे लिहू आपण. काय आहे आठव्याचं? 4/9 अधिक 1/9, म्हणजे छेद समान आहेत म्हणून आपण छेदात 9 लिहू आणि 4 अधिक किती? 1, म्हणजेच किती येणार आहे? 4 अधिक 1 केला तर किती? 5, 5 छेद किती? 9. हे कोणाचं आहे? आठव्याचे उत्तर. नवाचं काय आहे? 5/8 अधिक 3/8. छेद समान आहेत म्हणून आपण डायरेक्ट अंशांची बेरीज करू, म्हणजे छेदात 8 लिहिला आणि 5 अधिक किती होईल? 3, आणि 5 अधिक 3 केले तर किती होतात? 8, आणि छेदात पण किती येणार आहे? 8, आणि 8ला 8ने भाग जातोय म्हणजेच किती? 1, 1 छेद 1 येतोय, पण एकाच्या छेदात 1 असतोच म्हणून आपण फक्त काय लिहितो? एकच लिहितो, म्हणून नवाचं उत्तर काय असेल? 1. अशा प्रकारे आपला बेरीज करा हा प्रश्न संपलेला आहे.
प्रश्न दुसरा काय दिलेला आहे? आईने एक पेरू आणला, त्यातील 3/8 भाग मीनाला आणि 2/8 भाग कोणाला? गीताला दिला. तर दोघींना मिळून किती भाग दिला? बघा, म्हणजेच एक पेरू पूर्ण आहे, त्याचे भाग केले किती? समान 8 भाग केले, त्याच्यातले 3 भाग समान किती? 8 भाग केले, त्याच्यातले 3 भाग कोणाला दिले? मीनाला दिले. आणि त्याच्यातले 2 भाग किती दिले? कोणाला दिले? गीताला दिले. म्हणजेच दोघीं मिळून किती भाग खाला असा प्रश्न आहे. तर आपल्याला सरळ सरळ काय करायचे आहे? जो पूर्णांक आहे 3/8 अधिक काय करायचं आहे? 2/8 करायचं आहे. म्हणजेच छेद समान आहेत किती? 8, म्हणून 3 अधिक किती करणार आहेत? 2, म्हणजेच किती येतात? 5/8. म्हणजेच किती? तर दोघींना मिळून, तर दोघींना मिळून किती? 5/8 भाग पेरूचा दिला. म्हणजेच तर दोघींना मिळून 5/8 म्हणजेच पूर्ण 8 भागांपैकी दोघींना किती भाग मिळाले? 5 भाग मिळाले खाण्यासाठी. असा प्रश्न हा सोडवायचा आहे. प्रश्न तिसरा काय दिलेला? एका मैदानात एक मैदान आहे, त्याच्यात किती? 3/4 भाग हा पाचवीच्या मुलांनी व 1/4 भाग हा कोणी? चौथीच्या मुलांनी स्वच्छ केला. तर त्या मैदानात एकूण किती भाग स्वच्छ झाला असेल? म्हणजेच काय, टोटल 4 भाग असतील त्या मैदानाचे, त्याच्यातले 3 भाग म्हणजे 4 भाग पाडलेले असतील, त्याच्यातले 3 भाग कोणाला? या पाचवीच्या मुलांना साफ करायला लावलं, स्वच्छ करायला लावलं. आणि 4 भागांपैकी एक भाग कोणाला स्वच्छ करायला लावलं? चौथीच्या मुलांना, आणि 3 भाग पाचवीच्या मुलांना. तर एकूण किती भाग स्वच्छ झाला असा प्रश्न आहे. म्हणजेच आपल्याला काय बेरीजच करावं लागेल. कोण आहे तर पूर्णांक 3/4 आहेत अधिक 1/4 आहेत, छेद समान आहेत दोघांचे पण, म्हणून अंशांची काय करू आपण? बेरीज करू. छेदात 4 म्हणजेच किती? 4/4 येणार आहे. आणि शेवटी किती येणार आहे? 4 आणि 4ला भागला तर किती येतोय? 1. म्हणजेच किती भाग? तर त्या मैदानात, तर त्या मैदानात एकूण किती भाग? एक भाग म्हणजेच एक भाग म्हणजे एक भाग म्हणजे किती? पूर्ण स्वच्छ एक भाग. एक भाग म्हणजेच पूर्ण स्वच्छ झाला. असा हा प्रश्न आपण सोडवू शकतो. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह 20 सुद्धा संपलेला आहे. आणि आपला जर तुम्हाला शिकवलेलं समजत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच पुढचा उदाहरण संग्रह तुम्हाला बघता येईल. धन्यवाद.